दुष्काळी स्थितीकडे लक्ष द्या, अन्यथा रस्त्यावर उतरू, माजी आमदार प्रकाश शेंडगे यांचा सरकारला इशारा. SANGLI जिल्ह्यातल्या जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती गंभीर बनलेली आहे, मात्र प्रशासन याबाबतीत उदासीन आहे. चारा टंचाईचा प्रश्न देखील दुर प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यामुळे पाणी आणि चाऱ्याच्या प्रश्नावर रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी दिला आहे. जत तालुक्यामध्ये तातडीनं चारा छावण्या टँकरची संख्या वाढण्याची मागणी देखील प्रकाश शेंडगे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे आणि त्याचबरोबर दुष्काळी परिस्थितीमध्ये प्रशासन आणि सरकार केवळ निवडणुकांमध्येच व्यस्त असल्याची टीका देखील प्रकाश शेंडगे यांनी केली आहे.
SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये यावर्षी दुष्काळाच्या भीषण झळा ज्या आहेत त्या शेतकऱ्यांना आणि तिथल्या जनतेला सहन कराव्या लागत आहेत. भीषण पाणी टंचाई सुरू आहे. जवळपास शहाण्णव टँकरनं पाणी पाणी त्या ठिकाणी पुरवलं जात आहे. जेवढ्या मंजूर टँकर आहेत तेवढे मंजूर टँकरसुद्धा प्रशासनाला देता आलेले नाही आहेत. मी आज माननीय कलेक्टर साहेबांना भेटून आज सगळी परिस्थिती त्यांच्या कानावर घातलेली आहे. त्या ठिकाणी टंचाईच्या योजना ज्या आहेत, ज्या काय त्यांच्या ताबड तातडीची मदत जी द्यायला पाहिजे ती दिलेली नाही आहे. त्या ठिकाणी चाऱ्याचा इतका भीषण प्रश्न आहे की या जत पूर्व भागातील पासष्ट गावामध्ये त्या ठिकाणी चारा मुळीच जनावरांसाठी उपलब्ध नाही आहे आणि जनावरांची उपासमार सुरू आहे. त्या ठिकाणी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी मेंढपाळी जी आहे ती त्या ठिकाणी जत तालुक्यामध्ये असते. तर मेंढपाळाकडे बघायला कुणालाही विषय वेळ नाही आहे. त्यामुळे मी कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की चा चारा छावण्याची ताबडतोब मंजुरी देऊन त्या सुरू केल्या पाहिजेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी अवकाळी पाऊस जो आहे तो सव्वीस तारखेला मोठा अवकाळी पाऊस झाला आहे, वादळी वारे झाले आहेत, फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे, नुकसान घरांचं नुकसान झालं आहे आणि त्यामुळे तिथं ताबडतोब त्या ठिकाणी पंचनाम्याच्या सूचना देण्यात यावी अशी मागणी केली मी कलेक्टर साहेबांच्याकडे. त्यांनीसुद्धा तहसीलदारांना तशा सूचना दिलेल्या आहेत, पण ता त्या अहवाल आल्यानंतर त्यांना मदत मिळणार कधी, म्हणून मी विनंती केली कलेक्टर साहेबांना की आपण ता टंचाईमधून ताबडतोब जो काय जिल्हा परिषदेचा टंचाईग्रस्त निधी आहे त्यातून शेतकऱ्यांना आणि तिथल्या जनतेला तातडीचा निधी जो आहे तो निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती मी केलेली आहे. या ठिकाणी सरकारकडे माझी मागणी आहे की सरकारसुद्धा या बाबतीत लक्ष घालणं आवश्यक आहे, कारण प पश्चिम भागामध्ये चारा उपलब्ध असला म्हणून पूर्व भागातली पासष्ट गावात चारा उपलब्ध होतो असं नाही आहे आणि म्हणून ह्या हे निर्णय जे आहेत ह्या टंचाईग्रस्त कामं जी आहेत ती ताबडतोब सुरू केली गेली पाहिजेत. जर ह्या भागाकडे लक्ष दिलं नाही ताबडतोब किंवा या उपाययोजना सुरू केल्या ना सुरू केल्या नाहीत तर मात्र त्या जनतेसोबत मलाही सुद्धा त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून जे आहे ते सरकारशी दोन हात त्या ठिकाणी मला करावे लागतील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.